निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो सुनीता
हो, बोला ना ताई.
नशीब श्री स्वामी समर्थ. किती दिवस झाले म्हणजे फोन करून, पण माझा फोनच लागत नव्हता.
श्री समर्थ. लागत नव्हता?
हो, म्हणजे बिझी वगैरे लागायचं ना तुमचं चालू होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मी मी आत्ता पण म्हटलं पण जाऊ दे म्हटलं, तर ग्रंथ वाचत होते मी तीन अध्याय नित्यसेवेचे, ते बंद केलं, म्हटलं बघूया लागला तर बोलू तरी.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हां, म्हणजे बरेच मी पहिला अनुभव केला असेल, त्याच्यानंतर नंतर दुसरा केला आणि आत्ता सहज माझ्या असं लक्ष मला असं वाटलं चला आता पुन्हा आपण प्रदीप दादांकडे जावं म्हणून.
हां, सांगा ना ताई काय ते? हां, हां. इथे
आणि ते नेमकं तेव्हा दत्त जयंती होती आणि दादांचा वाढदिवस पण होता ना, आणि मला सहा दिवस काय सात दिवस पारायणाला जमणार नव्हतं.
हां, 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 हां.
मी आपला सहज फोन केला नाव नोंदवायला, तर ते दादा समोरून म्हटले, म्हणलं मला जर पहिले एक दोन दिवस नाही जमलं तर चालेल का हो दादा?
हां, हां. हां.
तर ते म्हणले ताई तुम्ही एक काम करा, शेवटी तीन दिवस या ना मग.
हां, हां, हां. हां, हां, हां.
<laughs> म्हणजे स्वामीच बोलले मला जसे काय हात तीन दिवस कर म्हणून.
हो, हो, हो.
आणि मग माझा प्रॉब्लेम होता, मग प्रॉब्लेम वगैरे झाला, नेमका पाच दिवस झाले तेव्हा सहाव्या दिवशी मग मी गेले.
हां. हां. हां.
मग माझं त्या दिवशीपासून चालू झालं वाचन.
हां, हां.
पण नेमकं दादांचा वाढदिवस असल्यामुळे त्या दिवशी ग्रंथ कुणीच उचलले नाही. मग माझा हां मग माझा तिसरा दिवस होता, मग तो दादांच्या वाढदिवसा दिवशी माझं पूर्ण ते पारायण झालं.
डिसेंबर महिन्यात. हां.
आणि खूप म्हणजे असं छान वाटलं दादांचा वाढदिवस माझ्या आपल्या डोळ्यांनी पाहिला तो.
हां, अच्छा. पाहिला. हां, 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 हां.
नंतर म्हणजे सर्वजण आपले त्यांना भेटत होते. आणि त्यानंतर पुन्हा माझी अशी इच्छा झाली की जाऊ दे आता पुन्हा स्वामी प्रकट दिन होता ना, मग आता पुन्हा जायचं, असं वेड लागल्यासारखं दादांचं आपलं माहेरच आहे असं म्हणून ना.
हं. हां, हां. हं. बरोबर, बरोबर. हं.
हा, आणि मी मागं जे माझं दुःख होते मी ते थोडंसं मग विसरले. तुम्ही सगळ्या बहिणी भेटल्या हां, आणि दादा पण भेटले त्याच्यामुळं.
अच्छा. हां, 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 हां. हां, हां, हां. चालेल, चालेल ना.
मग आता हां मग हो मग आता पुन्हा गेले तर ते पण छान झालं, अभिषेक वगैरे फळांचा अभिषेक झाला त्या दिवशी.
हं. हां, हां.
दादा महिनाभर जेवले पण नाही जवळजवळ, ते असं खूप वाईट वाटायचं, कधी जाऊन पाहते कसे आहेत दादा असं वाटायचं ना.
<chuckles> हां.
तर हां दादा उलट आपण घाळ होऊ पण सर्वांना विचारायचं जेवले का झोपले का, असं फिरून पाहणार. सर्वजण म्हणायचे उन्हात फिरू नका, नाही दादा सगळीकडं पालखीला वगैरे एवढं भरून आता अकरा वाजता पालखी अकरा बारा वाजता निघाली तरी पण एवढा राऊंडला ते फिरून आले, पायात चप्पल नाही काही नाही <laughs> म्हणजे असं.
हां. हो. बापरे!
हो, आणि ते ते पण झालं.
हं.
मग म्हणजे असे खूप बाहेरून पण आलेले सगळे एकत्र व्यवस्थित, कुणाचे काय अनुभव, कुणाचे काय अनुभव.
हं. हं. हो, हो.
आपलं तर दुःख आपल्याला असतं, पण दुसऱ्यांचं ऐकून आपण आपल्याला वाटतं आपल्याला काहीच नाही, एवढं दुःख नाहीये म्हणून ना थोडा विसर होतो.
बरोबर आहे, बरोबर. हो, हो, हो. हे खरं आहे. दुसऱ्याचं दुःख जेव्हा आपण बघतो ना तेव्हा कळतं अरे आपलं काहीच नाहीये.
हो, त्यामुळे हो. आणि त्यातून तुम्ही सुमन आवटी,
नाव काय ताई तुमचं? कुठून बोलताय?
पुण्यातनं बोलते.
अच्छा, अच्छा.
आणि जाताना पण बरोबर गाडी पण व्यवस्थित भेटली.
<unintelligible> हं.
महाराजांना म्हणलं तुम्हीच नाही आता, मी एकटीच होते.
हां, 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 हां.
हां. आणि आधी दत्त जयंतीला जाताना तर मला पाच सात वाजले होते, त्याच्यामुळे सर्वजण नको जाऊ म्हणत होते, कारण त्या दिवशी आमच्या दाजींच्या हॉटेलचं उद्घाटन होतं, त्यामुळे गेलो होतो तिकडं.
हं, हं. हं, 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 हं.
तर म्हणलं नाही मला जायचंय म्हणून. मग मी आमचे खूप जुने एक सहकारी होते, त्यांना फोन केला.
हां, म्हणजे आपली इच्छा असेल ना तर बरोबर स्वामी मार्ग दाखवतात.
ते संगमनेर हां संगमनेर हा पासून थोडे लांब राहतात. पण मग मी तिथं मुक्काम केला आणि सकाळी ते त्यांचा मुलगा मिसेस म्हणले नाही आम्हाला पण यायचे प्रदीप दादांच्या मठात.
हां. हां, हां. हां.
त्यांनी मला अगदी मठापर्यंत सोडवलं. दोघं जण गाडी घेऊन आले.
अरे वाह!
हो, मग त्यांनी हो त्यांनी दर्शन वगैरे त्यांनी पण घेतलं.
अरे वाह! मी शेअर करते हां ताई.
हो. आणि तुमचा कार्यक्रम छान झाला आज मी बघितलं शाळेचा मुलांचं ऍडमिशन वगैरे घेताना.
श्री स्वामी. <laughs> अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तो पण बघितला. ताई खूप छान बोलता तुम्ही, म्हणजे सगळं असं दुःख पण विसरून जातं, आपल्या घरातल्या माणसांशी बोलतो असं वाटतं.
हो. <laughs> <chuckles> शेअर करते हां ताई.
मी माझ्या मुलांना पण घेऊन गेलेली ह्यावेळेस.
अच्छा, अच्छा.
दादा हा दादांचं दर्शन वगैरे झालं तर तो हा आणि लगेच आलो आपलं प्रश्न.
हां, हां. हं, हं, हं. मी शेअर करते हां ताई.
हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.